लोणावळा पांगोळी धनगर वस्तीमध्ये असलेल्या श्रीमंत सद्गुरू मा बाळू मामा देवाचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात असंख्य भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये भक्तिमय वातावरणामध्ये पार पडलाय. पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी लोणावळा पांगोळी धनगर वस्ती ह्या ठिकाणी अनेक वर्षांपासून श्री संत बाळूमामा देवाचं भव्य असं मंदिर आहे. इथे दररोज असंख्य भाविक भक्त दर्शनाला येत असतात. इथे दर अमावस्येला बामांचा भंडारा सुद्धा असतो. सद्गुरू श्री संत बाळूमामा देवाचा जन्मोत्सव काल असल्यानं या मंदिरामध्ये जन्मोत्सव सोहळा आयोजित केलेला होता. यावेळी सकाळी सहा वाजता या मंदिरामध्ये श्री संत बाळूमामा देवाचा अभिषेक आणि आरती, आठ वाजता सत्यनारायण महापूजा, दुपारी सिद्धेश्वर भजनी मंडळ आणि राधाकृष्ण महिला भजनी मंडळ नायगाव यांचे सुश्राव्य भजन सुद्धा पार पडले. संध्याकाळी पाच वाजता श्री संत बाळूमामा देवाचा जन्मोत्सव म्हणजेच पाळणा उत्सव असंख्य महिलांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. सायंकाळी सात वाजता श्रींची मान्यवरांच्या हस्ते महाआरती सुद्धा संपन्न झाली आहे. तर सात ते आठ या वेळेमध्ये हबप युवा कीर्तनकार माऊली महाराज जांभळे आळंदीकर ह्यांचं महत्त्वाचं बाळूविषयी कीर्तन सुद्धा झालंय. तर रात्री महाप्रसादानं ह्या कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी श्री संत बाळूमामा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बबन खरात, उपाध्यक्ष बाळू हिरवे, सेक्रेटरी निकिता रमेश खरात, खजिनदार महादू जानकर, सहखजिनदार दामा होले, सदस्य सोनाली मरगळे, मीना पांडू शिंदे शिंदे छावा संघटनेचे अध्यक्ष आप्पासाहेब आखाडे, गंगाराम मरगळे, रघुनाथ मरगळे, रामदास मरगळे, बारकू खरात, ज्ञानेश्वर खरात, पिंटू शेडगे, रमेश खरात, पांडुरंग जानकर, संतोष खरात, बबन मरगळे, अनिकेत जानकर, राजू मरगळे, पप्पू खरात, सुनील कोकरे, संतोष मरगळे, जगन आखाडे, दत्ता आखाडे, जानू आखाडे, संतोष आखाडे, निलेश टिकडे, दत्ता जानकर, सचिन रवीन खरात, लहू ठिकडे, राजू मरगळे, बबन हिरवे, मारुती खरात, बाबुराव मरगळे यांच्यासह अनेक भाविक भक्तांसह महिला सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
ते नामस्मरण करण्याकरता आहे. बघा, नामस्मरण करण्याकरता कोणत्याही शुद्धतेची गरज नाही. लक्ष देऊन ऐका. आपल्याला जर नाव घ्यायचंय ना, काही नाही लागत. महिला मंडळ, पुरुष मंडळ ऐका पोरांनो, आपण हिंदू धर्म संस्कृतीमध्ये जन्माला आलेलो आहोत आणि आपण शिवरायांच्या मातीमध्ये, धर्मवीर छत्रपती शंभूरायांच्या मातीमध्ये आणि बाळूमामाच्या नगरीमध्ये आपण जन्माला आलेलो आहोत. लक्षात ठेवा, हिंदू म्हणून आपण जन्माला आलेलो आहोत. एक गोष्ट आपली महत्वाची आहे, रोज सकाळी उठल्याच्या नंतर आपण आपल्या कपाळाला गंध लावला पाहिजे. कारण का, अरे ज्या राजानं, ज्या धर्मवीर छत्रपती शंभूराजांना आपला धर्म टिकावा याकरता अंगाची चामडं सोलून घेतलं ना, त्या राजाच्या स्मरणार्थ प्रत्येक हिंदून कपाळावरती गंध लावावा. आणि मायमाऊली लक्षात ठेवा, प्रत्येक बघा पोरावरती संस्कार लावण्याचं काम तुमच्यावरतीच आहे, बाकी कोणाकडं नाही. तुम्ही जे करू शकता ते कोणीच करू शकत नाही. कारण की लक्षात ठेवा, आपण हिंदू धर्म संस्कृतीमध्ये जन्माला आलेलो आहोत. आपण आपल्या पोराला शिकायचं, आपण धनगर वस्तीमध्ये राहतात ना, आपण आपल्या पोराला शिकायचं, बाळा उठला तू सकाळी.